जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि काल संच मान्यतेचा निकाल काय लागलेला आहे ते त्याची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत आणि जिल्हा अंतर्गत बदलीची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज रोजी संवर्ग तीन ऑनलाईन शाळा पसंती क्रम प्राधान्यक्रम फॉर्म भरण्याची तारीख संपलेली आहे. आपण सर्वांना माहित आहे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस हे जे चार दिवस दिले होते संवर्ग तीन साठी याची तारीख आज संपलेली आहे. आजपासून तीन दिवस म्हणजे एक ऑगस्ट ते तीन ऑगस्ट, एक दोन तीन, तीन ऑगस्ट हे तीन दिवस, तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हे तीन दिवस पोर्टल रनिंग प्रोसेस मध्ये आहे. बघा, हे जरी आपल्या शिक्षक लॉग इनला दिसत नसलं तरी ते सीओ आणि बीओ लॉग इनला दिसत असते की हे तीन दिवस पोर्टल रनिंग प्रोसेस मध्ये आहे. या तीन दिवसात संवर्ग तीन वाल्यांना शाळा कोणत्या मिळाल्या, सीओ लॉग इनला पाठवणे व रिक्त पदांच्या जागा परत एकदा अपडेट करणे यासाठी असते. न्यायालयीन अपडेट, आता न्यायालयीन अपडेट काय आलेली आहे? काल काल संच मान्यतेचा निकाल होता. कालची तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी होती. काल तो निकाल काय लागलेला आहे या ठिकाणी आपण पाहूया. राज्यातील शिक्षकांच्या संच मान्यता संदर्भात बदल्यावर उच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीत एक नवा टप्पा येऊन ठेपला आहे. या प्रकरणात न्यायालयाचा महत्वपूर्ण निकाल येत्या मंगळवारी म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. म्हणजे बघा, परत पुढची तारीख पुढची तारीख या ठिकाणी मिळालेली आहे, ती तारीख म्हणजे पाच ऑगस्ट. आणि या पाच ऑगस्ट जरी तारीख म्हटली तर या पाच ऑगस्ट पर्यंत संवर्ग चार वाल्यांची बदली प्रोसेस सुरू होऊन जाईल. म्हणजे त्यांना शाळा पसंती क्रमांक भरण्याची सुविधा त्या ठिकाणी पोर्टलवर उपलब्ध होऊन जाईल. शासनाचं म्हणणं आहे की बदल्यांची प्रक्रिया पूर्णपणे सुरू झाली असून त्या प्रक्रियेत आता अडथळा आणता येणार नाही. शासनाच्या म्हणण्यानुसार विविध टप्प्यामधून शिक्षकांच्या बदल्या अंतिम करण्यात आल्या आहेत आणि त्यानुसार यंत्रणा काम करत आहे. मात्र न्याय मात्र न्यायालयाने देखील स्पष्ट केले आहे की बदल्यांच्या आदेशाची प्रत संबंधित शिक्षकांना प्रत्यक्षात मिळालेली नाही, त्यामुळे बदल्यांची वैधता व अंमलबजावणीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या मुद्द्यावर आधारित पुढील सुनावणी नुकतीच पूर्ण झाली असून या प्रकरणी न्यायालय आपला अंतिम निकाल मंगळवारला जाहीर करणार आहे, म्हणजे येत्या पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला. त्यामुळे राज्यातील हजारो शिक्षकांचे भवितव्य आणि बदल्याची प्रक्रिया यावर मंगळवारला निकाल निर्णायक ठरणार आहे. या प्रकरणी शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे. शिक्षक संघटना या निकालाकडे लक्ष ठेवून आहे. महत्वाचे मुद्दे या ठिकाणी असे आहेत बघा, सरकारचे म्हणणे असे आले की बदली प्रक्रिया राबवली गेली आहे, ती थांबवता येणार नाही, हे बरोबर आहे. कोर्टाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे, बदल्यांचे आदेश शिक्षकाकडे पोहोचलेच नाहीत, त्यामुळे निकाल मंगळवारी अपेक्षित आहे. या प्रकरणाचा निकाल काय होतो, यावर शिक्षकांच्या बदल्या थांबणार की पुढे सुरू राहणार हे निश्चितच होईल. त्यामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्राचे लक्ष मंगळवारी होणाऱ्या निकालाकडे लागले आहे. तोपर्यंत संवर्ग चार बघा, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला जरी संच मान्यतेचा आणि बदल्यांचा निकाल लागला तोपर्यंत संवर्ग चार वाल्यांच्या बदली ऑनलाईन पोर्टलवर शाळा पसंती क्रमांक भरणे, प्राधान्य क्रमांक भरणे सुरू होईल. म्हणजे या ठिकाणी बदली प्रोसेस पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे, माहितीच तो. आता आपण ऑनलाईन पोर्टलवर जाऊया, आजची स्थिती काय आहे. आपण या ठिकाणी ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टलवर आल्यास या ठिकाणी मोबाईल नंबर टाकला की या ठिकाणी ओटीपी जात असते, मात्र या ठिकाणी आता कॅप्चा येत नाही. याचा अर्थ ती आता हे तीन दिवस, एक दोन आणि तीन दिवस, एक ऑगस्ट, दोन ऑगस्ट आणि तीन ऑगस्ट हे तीन दिवस आता run in portal run in process मध्ये आहे. ह्याची तारीख आपल्याला जरी दिसत नसली तर सीओ आणि बीओ लागेल याची तारीख रन इन प्रोसेसची तारीख या ठिकाणी दिसत असते. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.